नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती लासलगाव येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाळी तीन हजार आठशे एकोणसाठ क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे एक्कावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे साठ. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाळी सात हजार नऊशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे पंचावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाळी सात हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे सव्वीस, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती दिंडोरी वणी येथे लाल कांद्याच्या अवकाळी पाच हजार चारशे एक्कावन्न क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एक हजार एक्कावन्न, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे वीस, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाळी सहा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एक हजार पाचशे सदोतीस, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कळवण येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाळी सहा हजार सहाशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे पासष्ट, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती चांदवड येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाळी सहा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला नऊशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे एकोणावीस, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मनमाड येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाळी चारशे पंच्याण्णव क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे चार, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे साठ, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सटाणा येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाळी आठ हजार एकशे पन्नास क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे पंचेचाळीस, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे दहा रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे लाल कांद्याच्या अवकाळी तीन हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे पन्नास, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे चौदा, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे पन्नास रुपये. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.